भवत प्राप्ती केले निष्काम करमपूज्य परमात्मा नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजचे भव्य सेवक संमेलन मौजा निमित्ताची चर्चा बैठक आयोजित केलेली आहे या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत यांना मध्य प्रमाण धर्माचे संस्थापक एका भगवंताचे परिचय करून देणारे वाईट विस्तारवासून मुक्त जगणारे मानव धर्माचे संस्थापक स्वयं महान त्यागी बाबा जिंजी उपस्थित आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले महान त्यागी बाबा जिंदजी यांचे चिरंजीव हो। की आम्ही धन्य झालो की आम्हाला आज आमचा जन्म की आम्हाला बाबा बघायला मिळाले आज बाबांचे चिरंजीव बघायला मिळत आहेत आम्ही उद्या आमच्या पिढीला सांगू की ते त्यांची वाणी कशी होती त्यांचे विचार कसे आहेत मी स्वतः माझ्या जीवनात ज्याची ते याशी डोळा बघितला म्हणून आम्ही सौभाग्यशाली आहोत की आम्हाला आमच्यामध्ये बाबांचे चिरंजीव सर डॉक्टर मनोभाऊ ठोबरेकर साहेब तिथे उपस्थित आहेत भाऊसाहेबांना माझा नमस्कार आमच्या ट्रस्टचे ते अध्यक्ष आहेत त्यांच्या गैरहजेरीमध्ये जे सांभाळतात कार्यकारी अध्यक्ष बाबांच्या कार्यामध्ये ज्यांनी पूर्ण कृपे सहयोग केला असे बाबांचे बंधू महारोतराजी ठोबरेकर यांचे चिरंजीव आज डॉक्टर साहेबांना पण सहकार्य आहेत ते म्हणजे आज रमेश भाऊ ठिकाणी कर कार्यकारी अध्यक्ष महोदय यांना माझा नमस्कार आमच्या संस्थांचे उपाध्यक्ष महोदय प्रकाश भाऊ खोबरागडेवर सहसचिव साहेब बाबकृष्णजी गोखले ट्रस्टी रमेश भाऊ मदने उपस्थित आदरणीय मंच सर्व सहसेविका बालगोपाळ सर्वांना मी नमस्कार करतो मी आज या कार्यक्रमाच्या उद्घाटक म्हणून आलेल्या अनुभवावर शब्द बोलाव्याची आयोजकाची संचालकांची जी त्यांनी जी घोषणा केली त्याला अनुसरून थोडक्यात मारत या मार्गातला असा कोणीही सेवक नाही की ज्याला अनुभव आलेला नाही आणि अनुभवाशिवाय कोणी या मार्गात टिकू शकत नाही येऊ शकत नाही थांबू शकत नाही या प्रत्येक माणसाला आलेला अनुभव हा त्याच्या आत्मा अनुभव आहे आत्मानुभव हा शब्द आमच्या श्रीमुखातून निघणे ही साधी गोष्ट नाही आम्ही परमात्म्याशी संबंधित आहोत परमात्म्याचे सेवक आहोत महान त्यागी बाबा जिंकूजींच्या पुण्याने आम्हाला परमात्म्याचा परिचय झाला आणि आम्ही बाबांनी दिलेल्या शब्दावर आम्ही परमात्म्याचे सेवक जागृत बाबांनी सांगितलं की दैवी शक्ती जागृत आहे आणि ती प्रत्येक आत्म्यात आहे आणि आत्मा आमच्यामध्ये आम्ही जिवंत म्हणजे आमच्या जवळ आहे आम्ही बाबांच्या सेवकांना आमच्या मुखातून निघालेले शब्द आम्हाला आलेला अनुभव घडलेली घटना ही प्रत्येक गोष्ट आत्म्याशी संबंधित असते म्हणून आम्हाला जेव्हा परिचय होतो तेव्हा आम्ही आत्मा परिचय म्हणतो जेव्हा आम्हाला बोल मिळतात शब्द मिळतात मार्गदर्शकडून ते आत्मा बोल असतात बाबाजी जे आदेश दिले ते बाबांच्या आतनं बोलते कधी कधी असा प्रश्न पडतो की आम्ही परमात्याची पूजा करू शकत नाही परमात्मा निराकार आहे चैतन्यमेव शक्ती आहे व्यक्ती नाही आहे पण ते बोलले कशी साकाराच्या माध्यमातून साकार महान त्यागी बाबाजी देवजी त्यांच्या माध्यमातून बाबा भगवंत आणि परमात्मा बोलतोय जो सेवक बोलताय व भगवान बोलताय या भाषेमध्ये बोलतोय परमात्मा बोलताय सेवक तो म्हणजे काय म्हणजे विश्वास ते रेपासून परमात्मा बोलताय महान त्यागी बाबा जिंजीच्या माध्यमातून म्हणजे आमच्याकडनं महान त्यागी बाबा जिंजेजी ही परमात्मा आहे त्यांचे स्वरूप आहे साकारची वाणी आहे साकारूपातली वाणी आहे आणि म्हणून ते एक एक शब्द जागृत आहेत आणि त्या शब्दाला मला जागणे हे आमचे कर्तव्य आहे आमचे कर्तव्य आहे आम्ही जर जागृत जरा सुखी आणि समाधानी राहू आता जागावं कसं मानावं कसं हा खूप मोठा प्रश्न आहे बाबांनी मी थोडक्यामध्ये काही शब्द सांगतो कारण की मला वक्त्यांना वेळ द्यायची सोडक्याच्या सांगायचं झालं एक प्रश्न माझ्या समोर आला की आज आम्ही एवढ्या एवढ्या गटामध्ये विखुरलेले आहोत संस्थानच्या रूपामध्ये नाही आम्ही मार्गदर्शनाच्या रुपामध्ये विखुरलेले आहोत आम्ही गावागावामध्ये आम्ही संस्थांमध्ये विखुरलेले आहोत पण आम्ही एकट्याने नाही आहोत विखुरते भाग वेगळा आहे अरे आम्ही तसे विखुरलेले आहोत मी या गावच्या तुम्ही या गावचे मी या भाषेतला मराठी तुम्ही पंजाबचे पंजाबी गुजरातचे गुजराती पण आम्ही असं विसरतो आम्ही आपापल्या राज्याला आपापला देश समजतो नाही का आम्ही आमची वळख समजतो पण आम्ही असं समजत नाही की आम्ही भारतीय आहोत भारतीय म्हटलं तर कधी पंजाबी कोणी गुजराती कोणी मराठी कोणी सिंधी नाही राहतो तसे आम्ही सेवक सुद्धा आम्ही टिमकीचे मंडळाचे कुठले आमच्या मोवाडीचे आम्ही असे नाही राहतो आम्ही परमात्म्याच्या सेवक आहोत परमात्म्याशी संबंधित आहोत आम्ही आम्हाला जर दिलं बनवलं ते महानते की बाबा दुंगजींनी बनवलं आणि तो परमात्म्यांच्या अपक्ष टिकून कसा नाही याकरता आम्हाला आध्यात्मिक चिंतनाची गरज आहे धार्मिक वादविवादाची हो आम्हाला गरज नाही आहे धर्म आम्हाला कारण शिकवतो अध्यात्म आम्हाला अध्यात्म अध्यात्मा शिकवतो हो आम्हाला विचार आम्हाला आचरण शिकवतो हो आम्हाला जीवन शिकवतो हो त्यामुळे आमचं आत्मबल मजबूत होऊ शकते एक सेवक दुसरा सेवक घडवू शकते सेवक सेवकाची सुरवणूक करू शकते सेवक सेवकाला मार्गदर्शन करू शकते सेवकाला शब्द देतो शब्दावर योग येतो शेवकच्या शब्दावर भगवंत उभा राहतो एवढी गोष्टी एवढ्या गोष्टी या धर्मामध्ये आहेत आमच्या आचारामध्ये आहेत विचारामध्ये आहेत अनुभवामध्ये आहेत आम्ही मात्र इतर कधी मंथन करत नाही कधी चिंतन करत नाही आम्ही करत नाही आम्ही संभाषण करत नाही आम्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी बसतो एक त्याचा शब्द आपल्या मार्गामध्ये आला आहे आपल्या कुटुंबात्मसेवकर मला काल एक संमेलनमध्ये होत इस देश के लोक सुनो इस देश के लोक बाबाने म्हटलं लो म्हणे देश के लोक सुनो तो देश के लोक म्हटलं म्हणे परमात्मा एक सेवक नाही म्हटलं म्हणे त्याला म्हटलं दादा या भूमीवर या भूमीवर जगात जेवढेही लोक आहेत प्रत्येक सेवक प्रत्येक व्यक्ती हा परमात्म्याची वेगळा आहे कारण की बाबांनी म्हटलं की सृष्टीच्या रचता तो एक भगवान आहे आणि प्रत्येक व्यक्ती त्या म्हणतो मानतो कोणी परमात्मा म्हणतोय कोणी परमेश्वर म्हणतोय कोणी ईश्वर म्हणतोय कोणी गॉड म्हणतोय नाही का तरी विचार पाहा देवता वेगळा भगवान वेगळा ईश्वर वेगळा परमेश्वर वेगळा परमात्मा वेगळा आहे का हो ते वेगवेगळे आहे पण जो परमात्मा हा एक नेव तो सृष्टीच्या रचता आहे सब एक भगवान आहे आम्हाला तो बाबांनी दिला म्हणून आधी त्याला मानणारे वी त्या धर्माच्या अनुभयी त्या रूपाने मानतात त्यांचे तत्व वेगळे त्यांचे शब्द वेगळे त्यांची प्रार्थना वेगळी पूजा पद्धती वेगळी म्हणतो त्या मताचे झाले फक्त फरक एवढा आणि आम्ही परमात्मा सेवघ हे आम्हाला विसरता का म्हणतो बाबांनी गायकृष्ठ सुद्धा सांगितल्यात बाबांनी भगवत गुणांचे तीन शब्द दिले आहेत आपल्या कुटुंबात वस योगात आपल्या कुटुंबात व सोगात भगवत गुणांचे जो निर्गुण आहे निराकार आहे असं म्हटलं की गुण सांगितलं की तीन शब्द दिले आहेत आता हे सिद्ध कसे होणार की ते भगवत आहेत तुम्ही एक छोटासा उदाहरण देतो छोटासा उदाहरण देतो त्याला आपण एखादा भगवंताच्या परिवार घेऊया तिथं सर्व पती आहे पत्नी आहे मुलगा आहे नाही का पशु आहे पक्षी आहे जनावर आहे आपण तिथून सिद्ध होते का ती एक विचार करा की भगवान शंकर भगवान शंकर ज्यांना महादेव म्हटलं की ते योगी आहेत त्यांनी एक फक्त कपडं काकडं उंडलेलं आहे दागिने नाही आमोशन नाही रंग नाही रूप नाही जटा पकडलेल्या आहेत ते भूटांचे मी देव आहेत त्यांना भोलेनाथ म्हटलं गेलं आहे भोलेनाथ म्हणजे एकदम भोला देव पण तेच भोलेनाथ तिसरं निघलं तिथं उघडलं की तांडव करतात किती विरोधाभ असे भोले का ते योगी आहेत त्याची पत्नी बघा सुंदर रूपवान सर्व अलंकार घातलेली पार्वती आहे किती विपरीत आहे नाही का आपण जशात तशी पाहतो माझ्या मुलगा बोलायचं जोडीदार कशी पाहिजे शिकलाय तर शिकलेली सुरू पाहिजे आपण जोडीदार पाहतो प्रत्येकाच्या आहेत राजकुमारासोबत राजकुर राज त्याच्याच विवाह होते आपण पाहतो पण पहा महादेव आणि पार्वतीमध्ये पहा तुम्ही विपरीत जोडी आहे महादेव ज्यांच्या गळ्यामध्ये साप आहे कंठामध्ये विष आहे पण डोक्यावर मात्र अमृत आहे का डोक्यावर त्यांच्या अमृत आहे तर विष आणि अमृत अपोजिट वाई आहे पण ते दोन्ही धारण केलेलं आहे विषयच्या एक थेंब जरी गळ्याच्या खाली उतरला तर जीवन मृत होऊन जाईल पण अमृत बाता विषाला मारू देत नाही विषाला विषाने मारू देत नाही त्यांच्या गड्यामध्ये साप आहे साप आहे आणि त्यांच्या जो मुलगात कार्तिकायचे वाहन मोर आहे साप आणि मोर मोर सापाला ठेवत नाही बरोबर बरं दुसरी गोष्ट पहा त्यांचा जो वाहन आहे मोर आहे साप हा वंगराला खातो ज्याला चुहा म्हणतात गणेश वाहन उंदिर आहे आणि शंकरीच्या गड्यामध्ये साप आहे तो साप त्या हुमराला खाऊन नाही राहला पार्वतीच्या वाहन फक्त वाघ आहे सिंह आहे शेरावानी म्हटलं गेलंय आणि त्या दारामध्ये पोहोच तर नंदीभू आहे पण वाघ त्या नंदीवर हमनाने करून राहिला आहे अशी गोष्ट पण कोणीही कुणाला खाऊन नाही राहिला कोणी कुणाला मारून नाही राहिला कोणी कुणाला ड्युछून नाही राहिला सगळे एकत्र आहे म्हणून त्यांच्यामध्ये देव जो आहे तर तो काय असेल प्रत्येक जनावरांमध्ये पशुमध्ये पक्षामध्ये देवामध्ये काय आहे मर्यादा आहे सर्वांमध्ये एकमेका एकमेकांविषयी प्रेम आहे आणि हे सत्य आहे त्यांच्यामध्ये आहे म्हणून सत्य हा भगवान आहे म्हणून त्यांच्यामध्ये देवत्व आहे म्हणून सेवक बघवांनो महानता की जसं म्हटलं की सत्य मर्दा प्रेम हे देवाचे गुण आहे ते प्रत्येक कुटुंबाने आपल्या कुटुंबात व सेवकात कुटुंब घरी आहे सेवक कुठं आहे सेवक प्रत्येक ठिकाणी सेवक गावात आहे सेवक गटात आहे सेवक गटा प्रत्येक संत जिथं घ्या तिथं सेवक आहे मग त्यांच्यामध्ये पण देवत्व आहे ना नाही का मग तुम्हाला सत्य म्हणत नाही तिथे तुम्हाला दाखवायचे आहे ना देव फोटोमध्ये नाही आहे महानदायक बाबा दुमदिनी स्पष्ट म्हटलेलं आहे असं अरे फोटोमध्ये देव म्हणशील इथं भूत शिरल ना बाबांचे शब्द महानताईक जर फोटोमध्ये देव म्हणशील तर इथं भूत शिरल ना म्हणून बाबानी तुम्ही देव दाना तुम्ही आपण सगळे परमात्मा आहेत सेवक आम्ही आमचे तुम्ही जसं मगाशी कोणतरी म्हटलं साहेब याच्या अगोदर पाच सहा मार्गदर्शन झाले त्याचे त्याच्या विचार बोलले टिंकीचच्या कार्यक्रमामध्ये कोणी मंडळाचा डिफरंट काय आहे विनंती भगवान महान त्या की बाबा एक आहे आम्ही सर्व एकत्र आहोत आमचा भगवान एकत्र आहे भगवंताची कृपा सर्व ठिकाणी सारखी आहे म्हणून प्रत्येक परमात्म्याच्या सुखी आहे मी किंवा तुम्ही आम्ही मानवाला सुखी करू शकत नाही दुखी करू शकत नाही भगवंतानं दुखी करू शकते भगवंत सुखी करू शकते आणि ते चलक आहे म्हणजे तो भगवंत त्याच्याही पाशी आहे आज आमच्याही पाशी आहे तुम्ही मला फोटोवरून वाला आहे मी मला आता तिथं बोलायला नाही पाहिजे पण मला दहा बारा लोकांकडून प्रेशर आहे माझ्यावर योजनावर तुम्ही फोडू करा आज सांगतो मला जे या लोकांनी नंबर यादी मागितलं तुम्ही ताब्यात मीटिंग बसवली नाही त्या लोकांची डिमांड आहे मी म्हटलं बुर्खा मी बसवीन तर याच्यामध्ये उदरे पण गोष्ट दाबून ठेवली इकडे पण जाऊ द्यायचे नाही आणि इकडे काही होऊ द्यायचं नाही शांत बसा चला आपण जे झेलायचं आपण जे पण असं काही होता कामा नाही तर तो प्रश्न जेव्हा असा आला जे लोक भेद करतात त्या लोकांसाठी तर दादा तुम्ही फोटोच्या नावावरून भांडता फोटोवरून वेगवेगळे सेवक समजता फोटोवरून विवाह करता एकामेकाकडे प्रेमाने बघत नाही साधा नमस्कार घेत नाही कार्यक्रमामध्ये जात नाही हा प्रेम नाही आहे तुमचा ही मर्यादा नाही आहे तुमची कधी फोटो मंडळाची म्हणतात कोणी फोटो टिंकीची म्हणतात कधी फक्त ते कुठून आले फोटो हा विचार करा आमच्या टिंकीमधल्या फोटो त्या तिरोळ्यामध्ये दिल्या गेल्या आहेत मग त्याच्या तिरोड्याची फोटो झाली का नाही नाही त्याची कशी तिथून आली म्हणून पण तिथं कुठून आली प्रेसमधून आली मंडळामध्ये कुठून आली तर प्रेसमध्ये आली मग तुम्ही कशा एवढे फाळता हा मुद्दा समजा महानसा की बाबा जेवढी दिल्ल्या कृपेच्या या शक्तीच्या तुम्ही चांगला विचार करा चांगला विचार करा की माझ्या प्रबोधन कोणत्या कागदाच्या प्रिंटवर नाही आहे फोटोच्या फ्रेमवर नाही आहे आमचा भगवंत प्रत्येक आत्म्यात आहे कुलाच्या बिल्डिंगमध्ये नाही आहे कुलाच्या इमारतीमध्ये नाही आहे या आत्म्यात आहे आणि आत्मा कशी पाहिजे त्याच्यामध्ये सत्य पाहिजे मर्यादा पाहिजे आणि प्रेम पाहिजे हे आमच्यामध्ये निर्माण झालं पाहिजे तर आमचा आत्मबल जागृत राहील नाही आमच्या शब्दा शब्द येईल शब्दावर कार्य घडतील आम्ही कधी दुखी होणार नाही ना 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 ना। आम्ही सुखास पात्र होऊ आमच्या पुढे पण दुखी येणार नाही दुःखी आला त्याची सोडवू करू शकू ही पात्रता आम्ही आमच्यामध्ये निर्माण केली पाहिजे हा खरा अध्यात्म आहे अध्यात्माचा अर्थ अध्यात्मा आहे आणि आत्मा हाच परमात्मा आहे हे सिद्ध झाले नाही का आपण अशा गोष्टीला समजावं या गोष्टीला आपण आपल्या पिढीला सांगावं या गोष्टीला आपण आपल्या पिढीला सांगावं कधी म्हटलं की योगेशबाब तुम्ही तर म्हणता परिवारामध्ये एकता मग तुम्ही मी तर पाऊन काढले मागच्या मीटिंगमध्ये मला म्हटलं गेलं आहे असं की त्या दुसऱ्या घरामध्ये जाऊ नये फोटो काढून टाकावी असे प्रश्न आले हो आम्हाला होते शिकवलेली परंपरा आहे काही गोष्टी अशा आहेत आमच्यामध्ये बसत नसतील तर आपण विरोधात किंवा बहिष्कार करतो उदाहरणार्थ घ्या आमच्या घरामोडी नेमकेच लावलेली ने आहे दारू घेऊन येऊ नये गेट आऊट नाही तो पोलिसांना आपण त्याला घ्यायचं का नाही अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या नियमामध्ये बसत नाही ज्या कृपेने ज्या रूपरेषेने ही शक्ती प्राप्त झाली आहे त्या रूपरेषेला आम्हाला मान्य आवश्यक आहे तरच आमच्या बाबांना आमच्या पाठी टिकेल हे प्रत्येक शेबाने समजून घ्या सांगायचं झालं मला कुशळ काही सांगायचे आहे पुष्कळ काय सांगायचं आहे मला पुष्कळ गाई बोलायचं आहे पण असं वाटतं की काय बोला डॉक्टर साहेबांचा बोलत डॉक्टर साहेब आले पंधरा दिवस पुन्हा थांबतील मग निघून जातील पुन्हा याच लोकांमध्ये राहायचं मग सांगून कशाला पुन्हा विरोधी बनायची आता कसंही वाटत नाही आता याच्या काही भय राहिला नाही मला भय राहिला नाही मी जाऊ शकलो नाही नाही का आम्ही अशा गोष्टी आहेत डॉक्टर साहेबांसमोर करतो असा करे की वैसा घर के आम्ही त्यांना हो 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 म्हणतो पण ते केले की आम्ही सगळ्या गोष्टी विसरून जातो हे तेवढंच सत्य आहे माझ्या जीवनात आता या महिन्यातले दोन अचीवमेंट डॉक्टर साहेब मागे म्हटलं एक अचीवमेंट मला खूप सुंदर की मी नाही येऊ शकलो होतं की आता आम्ही एक भवन तयार केलं त्याचा लोकार्पण झाला लगेच त्या भवनामध्ये आम्ही जी इमारत तयार केली पंच्याण्णव लाखाची निधी मिळाली त्याच्यावर पुन्हा एक इमारत बनणार आहे तो प्रपोजल आहे पण तिथं आम्ही ही लायब्ररी ओपन करणार आहोत ला। ही लायब्ररी ओपन करणार आहोत अशा प्रकारच्या एक प्रपोजल आहे दीड कोटीच्या होऊ शकते माझ्या भाऊचा पुन्हा साथ देईल आणि त्याची सुरुवात झाली याच महिन्यामध्ये त्या दिवशी आमचे रमेश भाऊ भंडाऱ्यामध्ये आले त्यांना माझ्या का हो काही सह्या हव्या होत्या घेतल्या आणि ते भाऊ निघून गेले लगेच मला अभ्यासामध्ये फोन आला फोन आला माझ्या मुलाचं रिलेशन झाला माझ्या मुलाला बँकेमध्ये नोकरी लागली त्याची आज प्रॅक्टिकल एक्झाम आहे फोर्थ इयर नर्सिंगचा आहे टू बीएससी एस सी त्याला अजून पूर्ण व्हायचा आहे आणि त्याची आज पोस्टिंग आहे दोन दिवसामध्ये त्याची जॉईनिंग झाली हे दोन अचीवमेंट यामुळे मी खूप जास्त बिजी खूप जास्त कामात पण मात्र कमी वयात कमी वेळामध्ये आमच्याकडे काहीच साधी असताना शून्य बजेट असताना शिशे फाटले असे ज्यांना म्हणतात म्हणजे एकदम गई नाही का शिक्षण पूर्ण नाही अशी अवस्था पण या भगवान बाबा हनुमानजीच्या कृपेने महान जागी बाबा दिंडेजींच्या कृपेने त्यांच्या पुन्यने आज आम्ही सधन होत आहोत सधन दिसत आहोत आमच्या डोळ्यासमोर आमच्या डोळ्यासमोर आम्ही जरी मुलांना म्हटलं बेटा मम्मी सर्विसला आहे आपण जर आता एवढे शांत महाराज बेटा समजा सर्व्हिस समजा समीच तो तुम्ही काय करणार रे तेव्हा तुम्हाला कसं वाटलं की तुझ्या गाडीने फिरता उद्या पाठखिऱ्या लावाल उद्या भाजी दुकान लावाल की मजुरी करा म्हणून प्रयत्न कसे असावे विचार असा असावा बेटा की आपण उद्या सक्षम झालो पाहिजे आमच्या समोर हाच आम्हाला आनंद वाटेल आणि आज त्या गोष्टी घडत आहेत याचा मला आनंद आहे भाऊसाहेब नेहमी असं म्हणतात की तुम्ही पैशाच्या मागे धावू नका मुलांमध्ये संस्कार निर्माण केल्यास तुम पैसा तुमच्या मागे हवीत ही गोष्ट मी सत्य होताना पाहतो डॉक्टर साहेब हे माझे आदर्श आहेत मी ट्रस्टची जुळवलं होतो डॉक्टर साहेबांमध्ये जुडलो कारण की मी खूप अगोदर जेव्हा माझी वय कमी होती माझी शपथ होती म्हणजे मी लावून घरी वचन दिलं होतं मी कोणत्याही पदाशी जोडणार नाही ना, पदावर राहणार नाही पण डॉक्टर साहेबांचा जो शब्द निघाला मी बाबा नंतर कोण असा कधी प्रदेश प्रश्न माझ्या मनात जेव्हा कधी आला जेव्हा हे माझे विचार आहे बाबा के बाद कोण तर मी असा कधीही विचार करत नाही बाबा बाबा आहे पण आज आहे आम्ही आमच्या घरी पाहतो देवा मला एक मुलगा आहे ज्यांना मुलगी आहे त्यांना प्रश्न पडते की उद्या आम्ही फोटो तर घेऊन राहलो पण पोरीचे पोरगा नाही आहे तर या फोटोची पूजा खरेकून लोक त्याला घ्यायला घाबरतात नाही का मग लोक तसे योगही म्हणतात योगही मागतात की देवा तुझ्या गीवा लावणारा तुझ्या नावाची माळ जपणारा तुझ्या नावाचे हवम घडवणारा असा प्रकार करतात तो का बघा वडील वागले की वडिलाचे फोटोची पूजा मुलगा करतोय त्या मुलाला तु आपोआपले फोटो मिळते त्याला घ्यायला जावं लागत नाही त्याला माळ मिळते जपाला मिळते तो त्याचबरोबर हळून हरवते कारण की तो त्या प्रतिमेचा अधिकारी असते तो त्या घरच्या अधिकारी असते नाही का तसेच महान त्यांनी भाऊ जुनुजी नंतर तो मी भाऊसाहेबांना असं पाहतो त्यांच्या शब्द हा अंतिम शब्द आपल्याकरता त्यांच्या शब्द हा शाश्वत शब्द आपल्याकरता त्यांच्या शब्द हा जागृत शब्द आपल्याकरता म्हणून मी देवाला शब्द मागे घेतला आणि भाऊच्या शब्द स्वीकार केला मी भाऊनी मला पद केलं भाऊना आनंद माझा काही कारभार वाटला असेल पण कुणाला वाईट वाटलं असेल मी त्याचे फळं भोगलो त्याचे फळं भोगलो कम्प्लेंट नाही पण मात्र माझ्या दैवत हा भगवान आहे माझ्याकरता जीवन ही रूपरेषा आहे चार प्रतिशत वाट कारण की कोणता पद कोणी घेऊ हो शकते देऊ शकते घेऊ शकते राहायचं नाही आपण ठरवायचं कोणी घ्या पण पर मात्र परमात्मा एक सेवक बनणे एक सेवक बनणे ही माझ्याकरता पुनर्जन्माची गोष्ट आहे परमात्मा एक सेवक या शब्दामध्ये परमात्मा आमच्या जवळ आहे हो परमात्म्या शब्दामध्ये पूजा करायची आम्हाला परवानगी या शब्दामध्ये आहे परमात्म्या सेवकमध्ये आम्ही सेवक घडवू शकतो परमात्म्या सेवक म्हणून आम्ही कीर्त बनवू शकतो परमात्म्या एक सेवक म्हणून आम्ही आमच्या आमच्या दुःख दूर करू शकतो परमात्मा एक सेवक आम्ही जगाला परमात्म्याचे सेवक बाबा जिमदेवजीच्या पुण्याचे असं आम्ही सांगू शकतो हा अधिकारकडून कोणी हिरव हिरवू शकत नाही म्हणून म्हणून स्वावलंबी बनण्याकरता चर्चा बघत ही महत्वाची आहे शिका समजा शिकवा आणि स्वतः अंगीकार करा इतरांना सांगा मी पण तरी आपण करावं एवढं बोलतो माझे दोन शब्द पूर्ण करतो सर्व सर्वसेविका आहे बहिजी बाल गोपाळ आदर नियमन सर्व नमस्कार